ता दा डक्टसाहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी गड्याचे नावर आम्ही काढून सर्वजण निवडणूक लढवत आहे आमचे नेते आदरणीय सरकार नगराजीसाठी उमेदवार आहे आमच्या भगिनी रस्मातही आमच्या वाड्यात गड्याचे नावर उभं आहेत मैदामध्ये आणि ही किंमत टिके गड्याचे नाव पुरशे ओपनमधून उभं आहे प्रभागात आम्ही तिन्ही शिटा पाचशेच्या वर लिं कमीत कमी निवडून आणू आणि येणाऱ्यांना जे कोण तीन उमेदवार आहेत तिचं डिपॉटी तर राहते नाही आम्ही त्याला धावून देऊ लोकांना आणि फक्त आम्ही जत शहरातून ज पुरुष शहर जत शहराचा विकास हेच आमचे घे आहे अजितांच्या नेतृत्वाखाली आणि रत्तासाहेबांच्या नेतृत्वाखाली पुरुष शहराचा विकास काय असतो आम्ही न बोलता करून धावणार आणि काय विकास करणार आहे हे जी नंतरची काय जी आमची कॅटेगरी आहे ती सरकार शबाराम धरतील आणि आजपासून आम्ही प्रभाग नव्हता शुभराम तालुका आज राष्ट्रवादी घड्याळ जिल्ह्याचे या नऊ प्रभागातले उमेदवार शिवबाई इडके आज मी नदाताई आणि आजच्या या शुभारंभासाठी पुढे घरी प्रचार करण्यासाठी उमेदवार अखेर आमचे सावूसाहेब असतील साहेब असतील आणि या वाड्यातल्या प्रचारचा शुभारंभ करतो पंभर माजी माझे नगरसेवकाच्या वार्डात त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे पंधरा वीस कोटीचं काम या वाढात किती खेचून अमृती केलेलं आहे आणि त्यामुळं लोकात फार मोठी प्रेज त्यांची आहे पण तरी लोकांत जाऊन भेटणे लोकांना समजावून सांगणे ही भूमिका पार पाडण्यासाठी आदरणीय चालव आदरणीय आमचे नेते जगपूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उभाटा त्याचबरोबर बसोपचा असा मी मिक्स पॅनल केलेला आणि या पॅनलचे आमचे नेते आदरणीय जगताप साहेब आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री सॉरी मुख्यमंत्री हो या राज्याचे उपमुख्यमंत्री सध्या ज्यांच्याकडे अर्थ येते अर्थमंत्री आणि लाडक्या बहिणींना ज्यांनी निधी संकलन केला त्या लाडक्या बहिणींना आमदून देण्याचे जनक जरी मी मानलो तरी फार सगळं वावर नाही अजितदादांनी या लाडक्या बहिणींच्यासाठी या बजेटमध्ये तरतूद केलेल्या आहेत आणि अजितदादांची हात बळकट करण्यासाठी आमच्या या मतदार बंधू बंधणींना आमच्या पंधरांना विनंती आहे की दादांची हात बळकट करण्यासाठी घड्याळे चिन्ह समोर बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं आमच्या पॅनलला विजय करावं आम्ही अतिशय सक्षम असे उच्च शिक्षित उमेदवार दिलेले आहेत आमच्या पॅनलमधले उमेदवार बघा बाकीचे पॅनलमधले उमेदवार बघा आज सत्ता असल्याशिवाय कर काम करू शकत नाही आज काँग्रेसकडे सत्ता नाही काही नाही नुसतं मतं मागणे एवढंच त्यांचं काम आहे अजून चार वर्षे या विधानसभेची निवडणूक होणार नाही एक वर्ष झालं निवडणूक इलेक्शन होऊन त्यामुळं चार वर्षे न सत्तेत राहता कुणी माणसं त्यांच्या पाठीशी लागणार नाही आहेत आज सत्तेत आमचे अजितदादा अर्थमंत्री आहेत तिजुरीची चावी जा त्यांच्या जात आहे त्यामुळं जगताप साहेब तबनगोडा रवी असतील की आमचे उपाट्याचे आमचे मित्र दुजारासाहेब दो दो असतील अतुल साहेब असतील साहे ही सर्व मंडळी आम्ही एकसंगपणानं जाऊन अजितदादांना हक्का हक्कानं या जत शहरासाठी एक सेपाचशे हजार कोटीचा निधी निश्चितपणानं आणू ज्या ज्या सुविधा इथे सुविधापासून वंचित आहेत त्या सुविधा निश्चितपणानं आम्ही देऊ बाकी कुणी काय उल्गना केल्या બરો જવાર ચીસ કાઢી